नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये छान असं संक्रांती निमित्त फार सुंदर अगदी सोन्यालाही गप्प बसवणारे सोन्याचे डिझाईन्स, म्हणजे अगदी सेम सोन्यासारखी कार्बन कॉपी आज तुमच्या समोर ठेवणार आहोत. 1 ग्रॅम मध्ये केलेले आहेत, अगदी हँडमेड कलकत्ती डिझाईन मध्ये केलेले आहेत. तर नक्कीच डिझाईन्स बघून याचा लॉंग व्हिडिओ पण युट्यूबला सोडलेला आहे. पण त्याआधी सर्वप्रथम माझ्याकडनं सगळ्या आपल्या सगळ्या विश्व ज्वेलर्स फॅमिली, आपले सबस्क्राईब फॉलो करणारे, व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला संक्रांतीच्या अगदी मनभरून खूप शुभेच्छा. छान छान असंच माझ्याशी गोड राहा. आपलं वर्षानुवर्ष हे नातं अगदी छान गोडव्यासारखं, तिळासारखं, गुळासारखं गोड राहा, अशी मला सगळ्यांना शुभेच्छा आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असे छान माझ्या सोबत अखंड राहावे. चला, आपण फार सुंदर अशा डिझाईन्स पाहणार आहोत 1 ग्रॅम मध्ये. फक्त व्हिडिओ बघता बघता घ्या, कारण आपला हा शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे पटपट पटपट छान छान डिझाईन्स मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त आवडले असेल तर स्क्रीनशॉट घ्यायला अजिबात विसरू नका. लगेच टिक असा स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपद्वारे आपली ऑर्डर ताबडतोब बुक करा. अजून छान प्रॉपर हवा असेल तर युट्यूबला जाऊन विश्व ज्वेलर्स पुणे टाका, लगेच आपला लॉंग व्हिडिओ नेकलेसचा येईल. जवळ एकदा बघू शकता, फार सुंदर असं छान ह्या संक्रांतीचा गोडवा आपल्या खूप सगळ्यांच्या नात्यात वाढू देत असं दागिना आपण छान अगदी हँडमेड सोन्यासारखं दिसणारे छान छान डिझाईन्स केलेले आहेत. तर नक्कीच तुमच्या नात्यातला गोडवा वाढावा अशा या डिझाईन रूपी, तर नक्कीच खरेदीला या आपल्या विश्व ज्वेलर्सला आणि ऑनलाईनही खरेदी करू शकता. फार सुंदर अशा छान छान डिझाईन्स दाखवण्याचा माझा रोज आणि सातत्याने प्रयत्न राहील. तुम्ही फक्त लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, व्हॉट्सअपद्वारे आपली ऑर्डर बुक करा. फार सुंदर हँडमेड चेन मंगळसूत्र, अगदी ऑफिस वेअर, हे बघू शकता, असे एक सुंदर केलेले आहेत. आणि याचा लॉंग व्हिडिओ पण युट्यूबला आहे, तुम्ही बघू शकता. असं छान काही ऑर्डर असेल, कस्टमाइज डिझाईन्स काय असेल तुमच्या मनातलं, तर 100% तुमच्या समोर ठेवण्यात येईल. त्यासाठी ऑर्डरला काहीतरी वेळ द्यावा लागेल. तर नक्कीच आपल्या खाली दिलेल्या व्हॉट्सअपवर ऑर्डर बुक करू शकता. चला, जवळनं परत एकदा छान दाखवतीये. आवडला असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या. फार रेखीव कलकत्ती, साऊथ इंडियन असे सगळ्या डिझाईन आपण एका छताखाली आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये ठेवलेल्या आहेत. तर नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन ताबडतोब ऑर्डर करा, कारण लाखातला अगदी लाखा लाखातली वस्तू आपण अगदी हजारोंमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच खरेदीचा आनंद घ्या आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे तुमचा सगळ्यांचा पाठिंबा मला फार गरजेचा आहे. आणि नक्कीच खरेदीचा आनंद घ्या आणि नात्यातला गोडवा अगदी 100 दुपटीने वाढवा, असं मला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा संक्रांतीच्या. धन्यवाद.